अनेक मालिका तुम्ही दोघांनी एकत्र मालिका केली, त्यानंतर पिंकीचा विजय असो आणि मध्ये अनेक प्रोजेक्ट्स येऊन गेले, तर त्यानंतर आत्ता हे घर, कशी होती जर्नी आणि कसं हे स्वप्न पूर्ण झालं?
आता जवळजवळ आपल्याला या इंडस्ट्रीमध्ये 18-20 वर्ष झाली आहेत. तर जेव्हा आलो होतो तेव्हा लिटरली त्या अंधेरीच्या, आता मला तर आठवतही नाही तो एरिया, अंधेरीच्या आरामनगरच्या इथेच कुठेतरी 10 बाय 20ची ती एक रूम होती, त्याच्यात आम्ही चौघं राहायचो. तेव्हा काहीतरी शेअरिंग यायचं 1800 रुपये, हा 17-18 वर्षांपूर्वी. तर तिथून प्रवास जो सुरू झाला आहे, नंतर मग 1 RK मध्ये गेलो रेंटनेच, 1 RK मध्ये गेलो, मग 1 BHK मध्ये गेलो. मग तो आता 1 BHK रेंटचा प्रवास आता थांबलाय देवाच्या कृपेने. आणि आता तू बघितलंच आहेस की आशीर्वाद आहे देवाचा, बाप्पाचा, की डायरेक्ट 2 BHK घर बाप्पाने दिलंय आपल्याला. सो ते प्रत्येक कलाकाराचं असं म्हणता नाही येणार, पण मुंबईत काम करायसाठी काय म्हणतात, संसार चालवण्यासाठी, पोट भरण्यासाठी जो येतो त्याचं स्वप्न असतं की मुंबईत आपलं स्वतःचं घर व्हावं. आणि ते झाल्यानंतरचं जे फिलिंग आहे, आता हिला विचारा, होम मिनिस्टर आमच्या या आहेत.
<laughs> येस <laughs> येस, पण नाही, तुमच्या घरचेही आले होते आणि जेव्हा ते बघतात ना, कारण का त्यांच्यासाठी मुंबई म्हणजे काहीतरी वेगळं शहर आहे, म्हणजे कम्प्लीट वेगळा झोन आहे, एकदम फास्ट गोईंग आहे मुंबई.
हो.
तेव्हा जेव्हा त्यांना कळलं ना की आपल्या मुलांनी आता मुंबईत घर घेतलंय, ते त्यांच्या चेहऱ्यावरचे काय भाव किंवा काय तुम्ही टिपले होते त्यावेळेला?
काही नाही, छानच वाटलं होतं खरं, त्यांना आनंदच झाला. कारण की कसं आता लग्नाला 5 वर्ष झालेत आणि आम्ही आता मायू होईपर्यंत कसं की आम्ही दोघंच होतो. सो मग ट्रॅव्हलिंग छान चालायचं की आता पहिलं लग्नानंतरची जशी यांची पहिली सिरियल होती पिंकीचा विजय असो, त्याचं शूट साताऱ्याला होतं. सो मग आम्ही दोघंजणं तिकडे राहत होतो, तेही रेंटनेच होतं. मग त्यानंतर मग पिंकीचा विजय मुंबईला शिफ्ट झाली. सो तेही अचानक सडन चेंजेस झालेत, म्हणजे त्यांचा डिसिजन होता तो की आता मुंबईला शिफ्ट करूया आपण सिरियल. सो मग नंतर मुंबईला आलो आणि मग तेव्हाही मग आता लगेच कुठनं घेणार ना घर, कारण साताऱ्यावरनं शूट चालूच होतं. त्यांनी काहीतरी 3 ते 4 दिवसाचीच गॅप दिली होती आणि त्यात त्यांनी ते शिफ्टिंग केलं. मग आम्ही मुंबईला शिफ्ट झालो आणि मग माझी प्रेग्नन्सी आणि मग ते सगळं मी नाशिकला, मग हे एकटे, मग तोपर्यंत गेलं. आणि एक म्हणू शकतो ना एकदम परफेक्ट वेळेमध्ये आम्ही स्वतःच्या घरामध्ये आलोय.
टायमिंग.
सो तेही तो हा काळ म्हणू शकतो, कारण की त्यावेळेसही मी प्रेग्नंट असल्यामुळे आणि डिलिव्हरीनंतर आईकडेच होते, हे एकटे. सो तेव्हाही आम्हाला या घराचा काही आनंद घेता नसता आला.
हां, बरोबर.
सो <laughs> त्यांना असं झालं की चला आता छान संसार लागला यांचा, छान एक मुलगी झाली आहे आणि आता स्वतःचं घरही झालंय. सो कमाल, छान वाटतंय त्यांना. ॲक्च्युली त्यांचं असं आहे की त्यांना सी व्ह्यू वगैरे, लेक व्ह्यू हे त्यांना इतकं इंटरेस्टिंग वाटत नाही. का? कारण की त्यांचा इथे ना गरमीतच जाते मग हे सगळं.
नाही, तरी जेव्हा पुण्यावरून मुंबईला यायचो या पवई मार्गे, तेव्हा मी ते मॅनिफेस्टेशन जे म्हणतात ते खरं
हा.
हां.
असतं
हो.
ओके.
की समुद्र तर असतोच असतो, पण आत्ता समुद्र किनारी जर का आपल्याला फ्लॅट घ्यायचा असेल तर तो काहीच्या अव्वाच्या सव्वा भाव आहेत, म्हणजे 8-10 करोड शिवाय ते फ्लॅट नाही आहेत.
हो.
तर मी इथून बराच वेळा बोललोय जाताना, म्हणलं यार या लेकव्ह्यूला फ्लॅट घेतला पाहिजे, असं हे झालेलं आहे
हो, मलाही बरेचदा बरेचदा आम्ही जेव्हा जायचो इथून तेव्हा बरेचदा मला हे बोललेले आहेत आणि तो प्रोजेक्ट आहे.
की ते, आणि तेच झालं.
<laughs>
येस, आणि त्याच्यामध्ये एक पॉवर असते, कारण का आपण म्हणतो ना की आपण जे विचार करतो ना तसं आपण वागायला लागतो, त्यासाठी आपण मेहनत करायला लागतो. तुमच्यासाठी म्हणजे विजय, तुझ्यासाठी मुंबई जेव्हा लहान कॉलेजमध्ये वगैरे असताना ऐकलं की अरे मुंबईला जायचंय, तेव्हा मुंबईचं पिक्चर कसं होतं तुझ्या माइंडमध्ये?
मुंबईचं पिक्चर म्हणजे माझ्या वडिलांची बदली, पोलीस खात्यात होते ते, त्यांची बदली झाली होती, 3-4 वर्ष ते मुंबईत होते. तर ते सांगायचे ना, ते अशा बिल्डिंग, ते आधीच्या म्हणी असायच्या बघ की टोपी जर लावून वर बघितलं बिल्डिंगचा सगळ्यात वरचा टॉप फ्लोअर, तर ती टोपी पडते, एवढ्या उंच उंच बिल्डिंग.
हो. हां. येस.
असं ती एक इमेज होती की सगळीकडे अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग, उंचच्या उंच. पण इथं आल्यानंतर ते सुरुवातीच्या काळात हे वातावरण पटकन सूट होत नाही आपल्याला, की पळून जायची इच्छा होते,
10 दिवस मुंबई बाहेर गेलं, परत इथे आल्यावर वेगळंच वाटतं की काय.
वेगळंच वाटतं.
खरंय.
पण आता मग आता युज टू झालंय, आता आमची मुंबई झाली.
येस.
हो, आणि आता आम्ही जर पुण्याला किंवा नाशिकला गेलो, आम्हाला तिकडचं वातावरण सूट होत नाही.
<chuckles>
हो, नाशिकला गेलो की आम्हाला
<chuckles> मुंबईकर झालाय तुम्ही.